गेले चार दिवस जनसेवा फळे, भाजीपाला व खाद्यपदार्थ विक्रेता संघटनेचे अध्यक्ष व शिवसेना जिल्हाप्रमुख शंभूराज काटकर यांच्या नेतृत्वाखाली सुरूअसणारे प्रतापसिंहउद्यान येथील आंदोलन आणि महापालिकेची कारवाई थांबली. सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय अशोक काकडे साहेब यांच्याकडे काल निवेदन देण्यात आले होते व आमची कैफियत उपजिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मांडली होती. त्याचबरोबर महापालिका क्षेत्रातल्या फेरीवाल्या समितीचे काम पाहणारे उपायुक्त स्मृती पाटील यांच्याशी आज सकाळी त्यांच्या जालनामध्ये बैठक झाली. त्यांच्यासमोर अडीअडचणी मांडल्या, प्रश्न मांडले. त्यातून आयुक्तांच्या समोर झालेल्या आणि दिल्या गेलेल्या माहितीनुसार आयुक्तांच्या शंकांचे निरसन झाले. लोकांच्या तक्रारी येणार नाही त्याची दक्षता घेण्याचे ठरले. त्याचबरोबर परिसरामध्ये होणारा कचरा आणि कटिंग, ग्राहकांचं वापरलेलं जे वेस्टेज आहे ते घंटागाडी यांच्या माध्यमातून आणि रस्त्यावर कुठल्याही वाहतुकीचे अडथळे येणार नाहीत. त्याचबरोबर फेरीवाल्यांनी स्वच्छतेचे पालन करावं अशी भूमिका प्रशासनाने ठेवली. सांगलीच्या तरुण भारत स्टेडियम म्हणजेच माहेश्वरी चौक ते भावे नाट्य मंदिर हा मार्ग लोकांच्यासाठी खुला करावा आणि छत्रपती संभाजी महाराज मार्ग वासुदेव बळवंत फडके चौक ते एस टी स्टँड हा एकतर्फी मार्ग आहे. दुतर्फी मार्ग वाहतूक ही भावे नाट्य मंदिर नवसंदेशच्या बोळातून फिरवावी, जी पहिल्यापासून नैसर्गिक वाहतूक आहे ती त्यासाठी माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी पोलीस खात्याला आणि वाहतूक नियंत्रण कक्षाला सूचना देण्याचं सांगितलं. या आंदोलनामध्ये फेरीवाला संघटनेचे सदस्य कैस अलगूर, रेखाताई पाटील, बेबीताई मुल्ला, लताताई दुधाळ, सादिक बागवान, माजी सदस्य संदीप भाऊ पाटील, गजानन बन्ने, मॉन्टी तिवडे, सॅमसंग तिवडे, आर्किटेक्ट रवींद्र चव्हाण, जिल्हा सुधार समितीचे तानाजीराव रुईकर, माजी नगरसेवक संतोष देवळेकर, संचालक प्रशांत शिकलगार भोसले, संभाजी बन्ने, सागर बन्ने, प्रतापसिंह उद्यानातील विक्रेते महेश शेट्टी, शुभम बन्ने, शेखर कांबळे, रविभाऊ माने, दीपक ताटे, मोहसिन नकाशे आदी विक्रेत्यांनी भाग घेतला. या आंदोलनासाठी सांगलीतील सर्व वृत्तपत्रांनी, न्यूज चॅनलनी आणि वेब पोर्टलने चांगल्या प्रकारे प्रसिद्धी दिली. ज्या ज्या संस्था, संघटना आणि वेगवेगळ्या माध्यमातून सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या मंडळींनी फेरीवाल्यांच्या पाठीशी सांगलीकरांच्या अस्मितेच्या प्रश्नाबरोबर ठामपणे भूमिका घेतली, त्याबद्दल त्यांचेही आभार.
चार दिवस भेळगाडी सध्या बंद होते. आता आयुक्तांनी आदेश दिलेले आहेत ती चालू करण्यासाठी, पण दोन तीन शिफ्ट लावलेले आहे. एक रस्त्यावर वाहतूक होणार नाही याची दक्षता घेणे आणि स्वच्छता राखणे, डस्टबिनचा वापर करणे या दोन गोष्टी महत्त्वाच्या पाळण्यास भेळगाड्यांना सक्त सूचना देण्यात आलेल्या आहे.
आजपासून अ, चालू करण्यात येणार आहे.
आजपासून गाडी आडवी लागणार नाही.
नाही नाही आजपासून गाड्या बिड्या काय लागणार नाही.
गेली चार दिवस प्रतापसिंह उद्यान येथे चालू असलेलं आंदोलन आज जिल्हाधिकाऱ्यांचा आत्ताच फोन आला त्यांच्या कार्यालयातून, स्वतः जिल्हाधिकारी बोलत होते. त्याचबरोबर सहाय्यक आयुक्त आमचे मद्रासी साहेब आलेले आहेत आणि उपायुक्त स्मृती पाटील मॅडमचाही फोन आला होता. या विभागाच्या त्या उपायुक्त आहेत फेरीवाला धोरणाच्या. आयुक्तांचे काही समज गैरसमज, त्यांच्या काही शंका कुशंका होत्या, याबाबत चर्चा झाली. आज सकाळीच उपायुक्तांच्या बरोबर त्यांच्या दालनामध्ये बैठक झाली होती. त्या बैठकीत चर्चेअंती काही गोष्टी निदर्शनास आणून दिल्या होत्या, काही गोष्टी प्रशासनाच्या अवलोकने नव्हत्या, त्या अवलोकने आणून दिल्या. त्यावर आज यशस्वी शिष्टाई स्मृती पाटील यांना करण्यात यश आलं असं म्हणायला हरकत नाही. आज जिल्हाधिकाऱ्यांचा सुद्धा आता फोन येऊन गेला आणि येथील गेल्या दोन पिढ्या तीन पिढ्या गेल्या पन्नास वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या ज्या भेळच्या गाड्या आहेत या इथंच राहतील. वाहतुकीला अडथळा होणार नाही अशा पद्धतीने पार्किंगची व्यवस्था महापालिका प्रशासन आणि आमचे भेळ विक्रेते संयुक्तरित्या करतील. त्याचबरोबर आम्ही एक नवीन मागणी केलेली आहे. छत्रपती संभाजी मार्गावरून जाणारा हा एस टी स्टँडकडे जाणारा जो वनवे आहे तो वनवेच ठेवावा आणि जुना रेवणी रोड आपला नवसंदेशच्या बोळातून भावेनाट्य मंदिरच्या माध्यमातून जी वनवे दुसरी वाहतूक होती ती सुरू करावी. त्यासाठी लागणारी अतिक्रमणाची मोहीम प्रशासनानं राबवावी. वेळ पडली आम्ही सर्वजण त्या मोहिमेसाठी त्यांना मदत करू आणि रस्त्यात अडथळा येणार नाही आणि या लोकांची उपजीविका थांबणार नाही. प्रशासनानं उशिरा का होईना घेतलेला जो निर्णय आहे त्याचा आम्ही फेरीवाला संघटनेच्या माध्यमातून, फेरीवाला संघटनेच्या ज्या समित्या निवडून आलेल्या आहेत त्या सदस्यांच्या माध्यमातून आम्ही या सर्वांचं अभिनंदन करतोय आणि अशी सकारात्मक भूमिका महापालिकेनं ठेवावी, आमचं सहकार्य राहील. भूमिका जर विरोधात गेली तर आम्हालाही तुमच्या भूमिकेला तशाच तसं उत्तर द्यावं लागेल असं आश्वासन सुद्धा आम्ही देतो आणि थांबतो. आणि प्रशासनानं वेळ लावून का होईना घेतलेला निर्णय आहे त्याबद्दल आभार व्यक्त करतो.
भया एक मिनिट
बोला की.
सांग, एक मिनिट थांबा.
गेल्या चार दिवसापासून प्रतापसिंह उद्यानमधील खाद्य विक्रेत्यांच्या बाबतीत जी महापालिकेने भूमिका घेतली होती त्याबद्दल आज त्यांनी चर्चा करून या दोन्ही आमच्या कष्टकऱ्यांच्या नेत्यांनी मध्यस्थी करून आयुक्तांची वस्तुस्थिती निदर्शनाला आणून दिली आणि आयुक्तांनी आज परवानगी दिलेली आहे. त्यांनी फक्त दोन तीन अटी घातलेल्या आहेत की वाहतुकीला अडथळा होऊ नये, स्वच्छता राखावी, त्या दोन्ही अटी आम्हाला मान्य आहेत. याचबरोबर आम्ही आयुक्त साहेबांना आणखीन एक विनंती करतो की चार वर्ष झालं हे प्रतापसिंह उद्यान बंद अवस्थेत आहे, त्याचं काम पूर्ण होत नाही आहे, ते करावं. शहरातले एक प्रमुख उद्यान आहे ते, त्याच्यामुळं आणखीन उद्यानाला पण चालना मिळेल, या खाद्य व्यावसायिकांना पण चालना मिळेल. आणि ही जी भूमिका आज तुम्ही घेतली आहे ही भूमिका शहरातल्या प्रत्येक पथविक्रेत्या बाबतीत त्यांनी घ्यावी, चर्चा करावी आणि चर्चेतनं मार्ग काढावा. आम्ही शहरवासियांच्या विरोधात नाही, आम्ही फेरीवाला धोरणाच्या विरोधात नाही, पण जो तोडगा काढायचा तो सर्वसामान्यांना मान्य असणारा तोडगा काढावा असं मी आयुक्त साहेबांशी तुमच्या माध्यमातून आज विनंती करतो.